ॐ श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षती विषय व्याळी मिठी दिधलिया नुटी ताटी ते तुझिया कृपा दृष्टी निर्विष होय तरी कवना ते ताप पोळी कैसे निवो शोक जाळी जरी प्रसादे रस कल्लोळी पुरेसे तू योग सुखाचे सोहळे सेवका तुझे ने स्नेहाळी सोहं सिद्धीचे लळे पाळसी तू आधार शक्तीचे अंकी वाढविसे कौतुकी हृदय काशा पल्लके पर्यदेसे निजे प्रत्यक ज्योतीचे ओवाळणी करीसे मन पवनाची खेळणी आत्मसुखाचे बाळनेने लेवमेसी तू सतरावेचे सन्नदेसे अनहताचा लरगासे समाधी बोधी निजवसे बुजाऊनी म्हणून साधका तो मावली पिके सारस्वत तुझिया पावली या कारणे मी सावली न संडी तुझी. अहो सद्गुरूची कृपा दृष्टी तुझे कारुण्य जया ते अधिष्टी तो सकळ विद्येची सृष्टी धात्रा होय. म्हणून आंबे श्रीमंते निजजना कलबलते अज्ञापी माते ग्रंथ निरूपणी नवरसे भरवे सागर करवे उचित रत्नाचे आगर भावार्थाचे गिरीवर निपजवे माये साहित्य सोन्याच्या खाणी उघडवे देशाच्या क्षुणी विवेक वल्लीची लावणी होई दे या संग संवाद फळ निदाने प्रमेयाचे उद्याने लाभे मने गहने निरंतर पाखंडाचे दरकुटे मोडी भागवत माटे कुतर्काचे दुष्टे सावजे पिढी श्रीकृष्ण गुणे माते सर्वत्र करे सरते रानवे बैसवे श्रोतया ते श्रवणाचे हे मराठीचे नगरे ब्रह्मवेदेचा सुकाळ करे येणे देणे सुखाचे वरे होय दे या जगा तो आपली स्नेह पल्लवे माते पांघर विसेल सदैवे तरी आताचे आगवे निर्मिण माये ही विनवणीये साठे अवलोकिले गुरुकृपा दृष्टी मुनी गीतार्थासे उठे न बोले बहु तेत जे जे महाप्रसाद म्हणून सावया झाला आनंद आता निरूपिन प्रबंध अवधान दिजे. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा. तरी सकळ वीरधिराज जो सोमवंशी विजय ध्वज तो बोलता झाला आत्मज पांडुनृपाचा. कृष्णा ते म्हणून अवधारिले आपण मज विश्वरूप दाविले ते नवल म्हणून विहाले चित्त माझे. आणि कृष्णमूर्ती सभे या लागे सोय धरले जिभे तर नको म्हणून देवे वारिले माते. तरी व्यक्त आणि अव्यक्त हेतूचे एक आणि भ्रांत भक्ती पावजे व्यक्त अव्यक्त योगी या दोन्ही जे वाटा तो ते पावावया वैकुंठा. व्यक्त व्यक्त दारवंटा येत पैजा वाणे शातुका तिची वेगळ्या वाला एका म्हणून एकदिशय व्यापका सरीसा पाड. अमृताच्या सागरी जे लाभे सामर्थ्याचे थोरी तेचे ते अमृत लहरी चुळी घेतलिया हे किर माझ्या चित्ती प्रतित्या ते जे निरुते ते पुसणे योगपती ते आचे लागी. जे देवा तुम्ही नावेक अंगीकारले व्यापक हे साचके कौतिक हे जाणावया. तरी तुझ लागे कर्म तुची दयाचे परम भक्तीसी मनोधर्म विकुनी घातला इत्यादी सर्वापरी. जे भक्त तुझे श्री हरी बांधून या जिव्हारी उपासिती आणि जे प्रणवा पहिलीकडे वैखरीसी जे कानडे कायसेने सांगडे नव्हेचे जे वस्तू ते अक्षरे जे अव्यक्त निर्दोष देशरहित सोहंभावे उपासित ज्ञानी आजी तयाने जे भक्ता येरा येरा माझे अनंता कवनी योग तत्वता जाणितला संग. या किरटीच्या बोला तो जगदबंधो संतोषला म्हणे हो प्रश्न भला जाणसी करू. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो इमां नित्ययुक्त उपासते श्रद्धया पर्योपेता ते मे युक्ततमा मता. तरी अस्तगिरीच्या उपकंठी रिगालिया रविबिंबा काठी रश्मी जैसी किरटी संचरती का वर्षा काळी सरिता तैसी चढू लागे पांडुसुता तैसी नीच नवे भजता श्रद्धा दिसे. परी ठाकले आहे सागर तैसा मागली यावा निवार ते गंगेच्या ऐसा पडे भर प्रेम बाबा तैसे सर्वेंद्रिय सहित मज माझे सुने चित्त जे रात्री दिवस न म्हणत उपासिती. या परी जे भक्त आपण पे मज देत तेची मे युक्त परममानी. ये त्वक्षरमनिर्देश व्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलं ध्रुवम्. आणि रती हे पांडवा ज्यारोडी सोहं बाबा झोमिती निर्भय अक्षराचे मनाची नखे न लगे जेत बुद्धीचे दृष्टी न रगे इंद्रियाच जोगे काय होईल परिज्ञान एक वाडे म्हणून एके ठाई न सापडे व्यक्तीसे माझे वडे कवने नोहे. तया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे जे पाहुणे चिंतवने हिंपुटे झाले जे होईना नोहे जे नाही ना आहे ऐसे म्हणून उपाय उपजतीचे ना जे चळे ना ढळे सरे ना मेळे ते आपले नीचे वय अंगबेली जी.
संयम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूते ते रताः. पै वैराग्य महापावके जाऊनी विषयाचे कटके अधपवली तवके इंद्रिय धरिली. मग संयमाचे धाटे सुनी मृडिली उपराटे इंद्रिय कुंडली कपाटे हृदयाचे आ अपानाचे आ तोंडा लावणे आसन मुद्रा सोहाडा मुळबंधाचा हुडा पन्नासेला असेच लाग तोडिले अधैर्याचे कडे झाडिले निद्रेचे शोधले काळवके वज्राग्नीच्या ज्वाळी करुणे सप्तधातूंचे होळी व्याधीचे शिसाळी पुंजली यंत्रे. मग कुंडलियाच्या टेंबा आधारे केला उभा तया चोजवला प्रभा निमतावरी. नवद्वाराच्या चौचौकी बारुणे संयताचे अडवंके उघडिले खिडके ककरांदाचे प्राणशक्ती चामुंडे प्राहुणे संकल्पाचे मेंढे मनोमहेशाचे ने मुंडे दिदले बळी. चंद्र सूर्य भुजावनी करुणी अनाथाचे सोडावणे सतरावियेचे पाणी जिंकले वेगे. मग मध्यमा मध्यमा विवरे तेने कोरे व दादरे ठाकले चवरे ब्रह्मरंध्र वरी मक्रांत सोपान ते सांडोनिया गहन काके सुनिया गगन भरले ब्रह्मी. ऐसे जे समबुद्धी मिळावया सोहन सिद्धी अंगवे ताती निर्वधी योग दुर्गे. आपल्या साटो वाटे शून्य घेते ओटावटे ते मातेचे किरटे पावती गा. वाचून योगाचने बळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे कष्टचे तया. क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्ता सक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. जे सकळ भूताचे आहे ते निरालंब्या व्यक्ती पसरले आसक्ती भक्ती विने तया महेंद्रादी पदे करिता ते वाटवदे. आणि रिद्धी सिद्धीचे निदोंदे पडून ठाती कामक्रोधाचे विलाग उठावती अनेक. आणि शून्येसी अंग झुंजावे की ताने तानेचे प्यावे भुकेले भुकेचे खावे अहोरात्रे वावे मवावारा कुणिदयाचे पहोडणे निरोधाचे वेलावणे झाडासे साधने सावळवे गा शीत वेडावे कृष्ण पांगरावे वृष्टीच्या असावे घरात. किंबहुना पांडवा अग्निप्रवेश नित्य नवा भ्राता रैवन करवा तू हा योग. येत स्वामीचे काज न बापिके व्याज परिमरणे से झुंज नित्य नभे. ऐसे मृत्युनी तेक का घोटे काढिता विक डोंगर गिळता मुख न पाटे काही. म्हणून योगाच्या वाटा जे निघाले गा सुबाटा तया दुःखाचा चे वाटा भागाला. पाहे पालोहाचे चणे ते बोचऱ्या पडते खाणे ते पोट भरणे की मरणे शुद्धी नोहे. म्हणून समुद्रे वाहे तरणे आते की का गगना माझे पाय खोली जताचे वळघले अरणाचे थाटे अंगणा लागता काटे सूर्यासे पावटे का होय गा या लागे पांगुळ हे बा नवे वायुसे पांडवा ती विदेहवंता जिव्हा व्यक्तिगती. ऐसा जरी दिवसा बांधून आकाशा झोंबती तरी क्लेशा पात्र होती. म्हणून येरते पारता येणे तिचे हे व्यथा जे का भक्तिपंथा उटंगले येतो सर्वाणी कर्माने मयि संन्यस्य मत्परा. अनन्येनैव योगेन मां ध्यायन्तोपासते कर्मेन्द्रिय सुखी करते कर्म्याशेके ती एका वर्णविषेके भागाली जे विधी ते पाळीत निषेधाते गाळीत मज देवने जाळीत कर्मफळी या परी पायी अर्जुना माझ्या ठाई संन्यासुने नाही करते कर्मी अनेकही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचून धावा नव्हते नाही ऐसे जे मत्पर उपासिती निरंतर ध्यान मिशे घर माझ्या केले तयाची आवडी केले मजसे कुळवाडी भोग मोक्ष वापुडी तेजले कुळे ऐसे अनन्य योगी पिकिले जीवे मनांगी तयाचे काळे एक सांगे जे सर्व मी करी तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मया विषित चेतसां किंबहुना धनुर्धरा तो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा की तुला पा ती मी तया तैसी असती तैसिया कळीकाळा नाकुन्या घेतला पटा हिरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय सामर्थ्याची कांता कोरान मागे तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे कायसे न लाजे तयाची नेमी जन्म मृत्यूच्या लाटी झळमती या सृष्टी ती देखून या पोटी ऐसे झाले भवसिंधोचे माझे कवनेसे धाकन उपजे तेत झरेके माझे भेती अन म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुणी त्यांच्या गावा धावत आलो नावाची सहस्रवरी नावाई अवदारी सजून या संसारी तारू झालो तडी जे देखले ते ध्यान काशी लाभिले परिग्रह घातले तर यावरी प्रेमाची पेटी बांधले एकाच्या पोटी मग आणले तटी सायुजाच्या परिभक्तीचे नेनाबी चतुष्पतादी आगवी वैकुंठीच्या राणीवे योग्य केले म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता तया ते समुद्धरता ते मी सदा आणि जेव्हाची की भक्ती तिथले आपली चित्तवृत्ती तेव्हाची मनसुती त्याचे नाटे या कारणे भक्तराया हा मंत्र तो या धनंजया शिकिये जे गाया मार्गा भजे मय्येव मना दत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अतवर्ध्वं न संशय. आगा मानसे एक माझ्या स्वरूपी सर्वत्रिक करुणी घाले निष्ठंका बुद्धीने सेसी हे दोन्ही सरसी मज माझे प्रेमेसे रेगाले तरी पावसी माते तुगा जे मन बुद्धी हे घर केले माझ्या ठाई तरी सांगे मग काही मी तोवरे म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे कारविंबासवे प्रकाश जाय उचलेल्या प्राणारसी इंद्रिय निगती जैसे तैसा मनबुद्धी पास अहंकारी म्हणून माझ्या स्वरूपी मनबुद्धी निक्षेपे ही तुलने सर्वव्यापी मेची होसी या बोला काही अनारेसे नाही आपल्या न पाही वाहतसे गा अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामुच्छाप्तं धनंजय. आत्वा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचंबित न शकसे देवो तरी गायसे करी ह्या टये पहार माझारी मोठे के निमिष भरी जे जाय मग जे जे का निमिक देत जाईले मुख सुख तेथील अरोचक विषय घेईल. जैसे शरत्कार गे आणि सरिता होटू लागे तैसे चित्त काढले वेगे प्रपंचोनी. मग पुणे उनी जैसे शशिबिंब दिस दिसे हरपती अवसे नाहीच होय तैसा भोगातून निघता चित्त मज माझी रिगता हळूहळू पंड सुता मीचे होशील. अग अभ्यास योग म्हणे तुहा एक जाणी जे येणे काही निपजे ऐसे नाही पै अभ्यासाचे बळे एक गती अंतराळे व्यार्ग सरपरपांजे केले की विषेका हरी पडे समुद्री पायवाटे जोडे एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यासी मिळे. म्हणून अभ्यासाचे पायी सर्वता दुष्कर नाही ह्या लागे माझ्या ठाई अभ्यासी मिळे. अभ्यासप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमे विपरकर्माणि कुर्वन् सिद्धिम वाप्स्यसि. का अभ्यासाही लागे कस नाही तुझ्या अंगी तरी आसी जया भागी तैसाचे अस इंद्रिय ना कोंडी भोगाते ना तोडी अभिमान ना सांडी सुजातीचा कुळधर्म चाळी विधिनिषेध पायी मग सुखे तुझ सरळे दिले आहे परिमना वाचा देही तैसा जो व्यापार आहे तुम्ही करीत आहे ऐसे न म्हणे करणे का न करणे हे अगवे तोचे जाणे विश्वाचा तसे जने परमात्मेने पुण्या पुर्याचे काही उरुणी दे आपल्या ठाई स्वजातीचा करुणे जीवत हे माळ्या जीवते नेले तेवती निवांत जे केले तया पाणी ऐसे केले हुवा वेगा म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये भुजून गे मते अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई हिरवी तरी सुबटा उजुका वाटा रतकाई खटपटा करीत असे आणि जे जे कर्म निपजे ते तोडे बहुना म्हणिजे निवांतेचे अर्पिजे माझ्या ठाई ऐस्या मद भावना तृणत्याग अर्जुना तू सायुज्य सदना माझे ऐसी. अत एतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. नातरी येई तुझ नेदावे कर्म मज तरी तू गा भज पांडुकुमारा. बुद्धीच्या पाठीपोटी कर्माधिका जीवटी माते बांधणे कीर्ती वाढ जरी तरी ही असो सांडी माझा तीसो परी संयत सो वसो बुद्धी तुझी. आणि जेणे जेणे वेळी घडते कर्मे सकळे तियाची ती फळे तिजिते जाय वृक्षे का बेली लोटते फळे आली तैसे सांडी निपजली कर्मसिद्धी. परी माते मनी न धरावे का मज द्वेषे करावे हे काही नको आघवे जाऊ दे शून्य खडके जैसे वर्षले कागे माझे पेरले कर्ममाने देखले स्वप्न जैसे आगा आत्मजाचा विषी जीव जैसा निराभिलाषी तैसा कर्माशेषी निष्काम होई वन्येच्या ज्वाळा जैसे वाय जाय आकाशी क्रिया जिरुजय तैसे शून्य माझी. अर्जुना हा फलत्याग आवडे किर सलग परियोगा माझी योग धुरी चहा येणे फलत्याग सांडी तेथे कर्मना विरुडे एकच वे बांजे झाडे जैसे तैसे येणेचे शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना झारे चिरा पडे पै अभ्यासाचे पावटे ठाकीजे ज्ञान गिरटे ज्ञान ये जे भेटे ध्यानाचे मग ध्यानासी खेब देते आगवेचे मग ध्यानासी खेव देते आगवेचे भाव तेव्हा कर्मजात सर्व दुरी ठाके कर्म जेत जुरावे तेत फल त्याग संभवे त्यागास्तव आगवे शांती सगळी म्हणून यावया शांती हाचे क्रम सुभद्रापती अभ्यासाची प्रस्तुती करणे येत. श्रेय ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानं विशेषते ध्यानात कर्मफलत्याग त्यागात शांतिरनंतरम अभ्यासाहुने गहन पार्था मग ज्ञान ज्ञानापासून ध्यान विशेषिजे मग कर्मफल त्याग तो ध्यानापासून चांग त्यागाहुनी भोग शांती सुखाचा ऐसिया वाटा हिचे पेने सुबटा शांतीचा माझी वटा ठाकला जेने अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणा एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी तो सर्वभूतांच्या ठाई द्वेषाते नेनेचे काही आपपर्णाये चैतन्य जैसा उत्तमाते धरिजे अधमाते अवेरिजे हे काहीचे नेणे वसुधा जीवी करायाचे देह जाळू रंक भरवते गाळू हे न मनीचे कृपाळू प्राण पैगा कायची तृषा हरू व्याघ्र विषहोनी मारू ऐसे नेनेचे का करू तोय जैसे तैसे आगवेचे भूता मात्रे एकपण जया मैत्री कृपेसे धात्री आपण जो आणि मी हे भाषणेने माझ्या काहीच न म्हणे सुखदुःखी जाणणे नाही तया तेवेचे क्षमे लागे पृथ्वी साप वडांगे संतोषा उत्संगी दिले घर. संतुष्ट सततयोगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित मनोबुद्धिर यो मद्भक्त समे प्रिय वर्षे विना सागरो जैसा जय निर्भरो तैसा निरोपचार संतोषी जो वाहुनी आपली आन तरी जो अंतःकरण निश्यासाचपण जयाचिनी जीव परमात्मा दोन्ही बैसली एकासने तयाची हृदय भुवनी विराजती ऐसी योग समृद्धी होनी जो निर्वधी अर्पी मुनी बुद्धी माझ्या ठाई आत बाहेरी योग निर्वाळे चांग तरी माझा अनुराग सप्रेम जया अर्जुना तो भक्त तोची योग तोची मुक्त तो वल्लभा मी कांताई सापडिये हे ना तो आवडे म्हणजे जीवाचिने पाडे ही येत थोकडे रूप करणे तरी पडे तयाची कहाणी ये बोल या भुलीचे भारणे ही न तव बोलणे परे बोलावे श्रद्धा म्हणून गा आम्हा वेगे आला उपमा एरवे काय प्रेमानवादासे आता सोहे किरटी पै प्रियाची गोष्टी तुनाई थाववटी आवडे गा तया ही वरी विपाये प्रेमळ संबंधिता होये ते गोडीसे आहे कांटाळे मग म्हणून गा पंड स्वता तुझी प्रिया आणि तुझे श्रोता परिप्रियाची वार्ता प्रसंगी आली तरी आता बोलो भलिया सुखा मिनलो ऐसे मनात खेळ डोलो लागला देवो मग म्हणे जाण तया भक्ताचे लक्षण जया मी अंतःकरण बैसू घाली. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्न द्विजते च हर्षामर्ष भयद्वेगैर मुक्त यस च मे प्रिय. तरी सिंधुचे माझे जळचरा भयनुपजे आणि जळचरानुपजे समुद्र जैसा ते उन्मत्ते जगे तयासी खंते न लगे आणि जयाचे न्यांगे न शिने लोक किंबहुना जैसा पांडवा श्री जैसा वैभा तैसे रुपये जीवा जीवपणे जो जगचे देह झाले म्हणून प्रिया प्रिय गेले. हर्षामर्ष ठेले तुझे नवीन ऐसा द्वंद्व निर्मुक्त भयद्वेगरहित याही वरी भक्त माझ्या ठाई तरी तयाचा का माझा मोह काय सांगो पडियावो. हे असो जीवी जीव माझे नेतो तुझ्या आनंदे झाला परिणाम आयुष्याला पूर्णते झाला वल्लभ जो अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यत सर्वारंभ परित्यागे यो मद्भक्त समे प्रिय. तयाच्या ठाई पांडवा अपेक्षा राहीर गावा सुखासी चढावा जयासी आसनी मोक्ष देऊने उदार काश्य होय केर परिवेसन लागे शरीराती गावी हिमवंत दोष काही परिजीविताचे हानी होई तैसे शुचित्वे नव्हे सज्जनांचे शुचित्वे शुचे गंगा होई आणि पापतापही जाये परितेता हे बुडणे एक कोलिये पारणी जे तरी भक्त न बुडीजे रोकडाचे लाहेजे न मरता मोक्ष संताचे अंग लगे पापाते जनने गंगे तेने संत संगे शुचित्वे कैसा म्हणून असो जो ऐसा शुचित्वे तीर्था कोवासा तेने उल्लंघवले दिशा मुनमळ आत बाहेर चोकाळ सुरे जैसा निर्मळ आणि तत्वार्थेचा पाळ देखना जो व्यापक आणि वदास तैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा जो संसार वेते भेटला निरण्याशे विनटला व्याधा हातून सुटला विहंगम जैसा तैसा सतत जो सुखी कोणी टवचे न देखे निने गत्तायुष्य लज्जा केवी आणि कर्मारंभा लागी जया अंकृती नयांगी जैसी निर्धना गेवी जुनी जाय तैसा उपशमाची मागा जयासी आले पैगा तो मोक्षाची अंगा लिहिला असे. अर्जुन हा ठाववरी जो सोहंभाव सरोवरी तो द्वैताच्या पहिले तरी निगोसरला की भक्ती सुखे लागी आपण पेचे दोही बागे पाठवणी अंगे सेवके बानू येर नाम मी ठेवी मग भजत्या वज भरवी न भजते धावी योगिया जो तयाच्या आम्हा व्यसन आमचे ते निज ध्यान किंबहुना समाधान तुम्ही ते तया लागी मजरो पायीने तयाची निमज येत असणे तया लोन की जे जीवे प्राणी ऐसा पडिये यो न रुष्यते न द्वेष्टी न शोचते न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रिय जो आत्मलाभासारखे कोमटे काहीच न देखे म्हणून भोग विषयके हरके ना जो आपणचे विश्व झाला तरी भेदभाव सहजचे गेला. म्हणून द्वेष ठेला जया पुरुषा पै आपले जैसाचे ते कल्पांती नवचे. हे जाणून गताचे न शोची जो आणि जया परते काही नाही ते आपण पेचे आपला ठाई. झाला या लागे जो काही आकांक्षिना उखटे का गोमटे हे काहीच तया अनुमटे. रात्रंदिवस न घटे सूर्याचे जेवी ऐसा बोधाची केवळ सो होण्यासे निष्फळ. तया ही वरी भजनश माझ्या ठाई तरी तयासे दुसरे आम्हा पर्यंती सोयरे. नाही का शाचोकारी तुझी अन शमशत्रोच मित्रेच तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः. पार्था जयाच्या ठाये वैषम्याची वार्ता नाही. विमित्रा दुहे सरीचा पाड का घराच्या उजेड करावा पारखे अंधार पाडावा. हे नेनेचे का पांडवा दीप जैसा जो खांडावया घाव घाली का लावणी जयनी केली. दोघा एकची सावली वृक्ष जैसा नातरिक्ष दंडो पाळत्या गोडो गाळत्या कडून हिची जीवी अरे मित्री जैसा. अर्जुना जया भावा ऐसा मानापमाने सरीचा होत जाय ते ऋतू समान. तैसे का गगन तैसे एकचे मान शीतोष्णी जया दक्षिण उत्तर मारुता मेरु जैसा पंड सुता तैसा सुखदुःख प्राप्त मध्यस्थ जो माधुर्ये चंद्रिका सरिसा राया रंगा तैसा जो सकळी का भूता सम आगव्या जगायक सेव्य जैसे उदक तैसे तया ते तिन्ही लोक कांक्षिते का जो सवाय संग साणून या लाग एकाकी असे अंग अंगी सुनी तुल्य निंदा स्थिर मौनी संतुष्टो न केनचित अनिकेत स्थिरमतिर भक्तिमान मे प्रियो नर. जो निंदेते नेगे स्तुती न श्लागे आकाश न लगे लेप जैसा तैसी निंदाने स्तुती मान करुणी के बंदी विचरे प्राणवती जने मने चाचलटके दोन्ही न बोले झाला मौने. जो भोगा ते अनुमने नारायणा जो यथा लागे संतोके आला भुना पारुके पावसे न सुखे समुद्र जायचा आणि वायुसी कठाई बिडार जैसा नाही तैसा न घरीच काय आश्रय जो आगवी आकाशी स्थिती जीवी वायुचो नित्य वसती ते जगाचे विश्रांती स्थान जया हे विश्वाचे माझे घर ऐसे मती जयाचे स्थिर हे मोहनाचराचर आपण झाला मग या ही वरी पारता माझे भजनीय असता तरी तयासी मी माता मुकुट करी उत्तमासी मस्तक खालबेजे एका कौतुक परी मान करीती तिन्ही लोक पायमनिया तरी श्रद्धावस्थेसी आदरू करिता जाणे जे प्रकारू तरी होय श्री गुरु सदाशिव परी हे असो आता महेशा ते वानिता आत्मस्तुती होता संचारासी या लागी ही नोहे म्हणतले रमानाथे अर्जुना मी वाये श्री तयाते जे पुरुषार्थ सिद्धी चौथी येऊन आपल्या हाती रेगाला भक्तिपंथी जगा देत कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडे बांधे करी की जळाच्या परित वटगे म्हणून का नमस्कारू तया त्या मी माता मुकुट धरू तयाचे टाच धरू हृदयाम्ही तयाची या गुणांची लेणी लिहू आपल्या वाणी तयाची कीर्ती श्रवणे आम्ही लिहू तो पहावया हे डोळे म्हणून अचक्षसी माझे डोळे हातीचे नीला कमळे पूजो तया ते दोवरी दोन्ही पूजा आलो घेऊने अलिंगवया लागुने तयाचे अंग तया संगाचे सुरबाडी म्हणजे विधी आदी धरणे कडी किंबहुना आवडी निरुपम तिने श्यामा मैत्र हित कायसे विचित्र परी तयाचे चरित्र ऐकती जे ते हे प्राणापर होते आवडे ते निरुते जे भक्ती चरित्राते प्रशंसते सो अर्जुना साध्यंत सांगितला प्रस्तुत भक्तियोग समस्ते योगरूप जे मी प्रीती करी कामनी शिरसाधरी एवढी थोरी दया स्थिती येतो धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धानामत्परमा भक्ता स्थिती ममी प्रिया. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्याय. ते गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करीती प्रतिते गम्य ऐकोनी जे तैसे श्रद्धेचे ने आदरे जयाचे ठाये विस्तारे जीवे जया थारे जे अनुष्ठिते परिनिरूपिले जैसे तैसे ते मानसे मग सुक्षेत्रे जैसे प्रेरणे झाले प्रेमाते परम करुणे हे अर्थे प्रेम धरुणे हे सर्वस्व आणि घेते जैपे पार्थागा जगे तेचे भक्त तोचे योगे उत्कंठा तया लागे अखंड मज ते तीर्थ ते क्षेत्र जगे तेचे पवित्र भक्ते कथेसी मैत्र जया पुरुषा आम्ही तयाचे करू ध्यान ते आमचे देवतार्चन ते वाचून आन गोमटे न म्हणो तयाचे आम्हा व्यसन ते आमचे निधी निधान किंबहुना समाधान ते मिळते ते पै प्रमेयाचे वार्ता जे अनुवादिते पण सुता ते मानव परमदेवता पुले आम्ही ऐसे निजनानंदे तिने जगदादी कंदे मुरली मुकंदे संजय मुने राया जो निर्मूळ निष्कलंक लोक कृपाळ शरणागत स्न्याळ शरण्य जो पयसुर सहायशीळ लोक लालन लीळ प्रणत प्रतिपाळ खेळ जयाचा तो धर्मी कीर्ती धवळ आघात दातृत्वे सरळ अतुळ भये प्रबळ बळीबंधन जो भक्तन जन वत्सल प्रेमळ जन प्रांजळ सत्य सेतु सकळ कलानिधी तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगेर देवाचा ऐकत असे आता यया बरे निरूपते परे संजय मने अवधारे धृतराष्ट्राते तेची रसाळ कथा मराठ्या प्रतिती पता आणि जेलाता अवधारी जो ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावे ते आम्ही हे पडिविले स्वामी श्री निवृत्ती देवी.